कुंटेफळ येथील रहिवासी आणि अहिल्यानगर येथील BCS अंतिम वर्षाचा विद्यार्थी प्रशांत बापू चौधरी वय 22 याच्यावर त्याच्या चुलत भावासह दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7:30 सुमारास वाटेफळ येथील बस स्थानकाजवळ प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात लोखंडी रॉड, गज व लाकडी दांडक्यांचा वापर करण्यात आला असून गंभीर दुखापत झाली आहे. तसेच सोन्याची अंगठी आणि मोबाईल हिसकावण्यात आले. प्रशांत यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की तो आणि त्याचा चुलत भाऊ भाऊसाहेब बाळासाहेब चौधरी हे बाजारहाट करून रुही छत्तीशीहून परत येत होते. वाटेफळ येथे थांबल्यानंतर लघुशंकेसाठी थांबले असता नारायण कोळेकर यांनी तेथे जाऊन आक्षेप घेतला. त्याने व त्यांच्या लहान भावाने बाळासाहेब कोळेकर यांनी दोघांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर सोमनाथ चितळकर याला बोलावण्यात आले व त्याच्यासोबत आलेल्या सुशील चितळकर, धरम महारनोर, सोन्या उल्हारे व इतर 7 ते 8 अनोळखी इसमांनी दोघांवर हल्ला चढवला. लोखंडी रॉड व लाकडी दांडक्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. विशेषतः भाऊसाहेब चौधरी याच्या गळ्यावर हात ठेवून त्याचा श्वास कोंडण्याचा प्रयत्न करण्यात आला. हल्ल्यात प्रशांत याच्या डोक्यावर बेल्टने, पाठीवर लोखंडी गजाने मारहाण झाली. बाळासाहेब कोळेकर यांनी त्याची सोन्याची अंगठी बळजबरीने काढून घेतली तर मोबाईल हिसकावून त्यावरून घरच्यांना बोलावले. त्यानंतर आलेल्या वेदांत चौधरीवरही हल्ला झाला. डाव्या हाताच्या बोटास व कोपराजवळ गंभीर दुखापत झाली. या हल्ल्यात नारायण कोळेकर यांच्या पत्नीने देखील सहभाग घेतला असून वेदांतचा मोबाईल दगडाने फोडल्याची नोंद आहे. प्रशांतचा मित्र दीपक कराळे याला मदतीसाठी आले असता त्यालाही मारहाण करण्यात आली. पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींची नावे याप्रमाणे: सोमनाथ चितळकर, नारायण कोळेकर, बाळासाहेब कोळेकर, सुशील चितळकर, सोन्या हुलारे, धरम महारनोर, अजय साबळे, दुर्गेश साबळे व इतर 7 ते 8 अनोळखी आरोपी. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.
Saheb Balasaheb Chaudhari रविवारी 27/4/25 रोजी बाजार करून आल्यानंतर वाटेफळच्या सर्व्हिस रोड बसस्टँडच्या पाठीमागे लघवी करण्याच्या कारणास्तव नारायण कोळेकर आणि बाळासाहेब कोळेकर यांनी आम्हाला अमानुषपणे हाणमार केली आणि बाळासाहेब कोळेकर यांनी सोमा चितळकर यांना फोन करून बोलून घेतले. सोमा चितळकर येताना 7 ते 8 जणांना घेऊन आला. सुशील बाळासाहेब कोतकर यांनी सुशील चितळकर, सोन्या उल्हारे, धरम मनोहर, अजय साबळे, दुर्गेश साबळे आणि इतर 7 ते 8 जणांना घेऊन आले होते. यांनी मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला गळा दाबून. त्यानंतर त्यांनी मला शिराढोणमध्ये नेऊन पण मारहाण केली. गाडीवर घेऊन जाताना पण मारहाण केली. मला फक्त पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.